खाल्लं पूर्ण ब्रेक पूर्ण दाबले तरी बी वडायच लागली की गाडी.
नाही लय उतार आहे, दमाने जाऊ दे.
लईची तर वळ राहील.
नमस्कार मित्रांनो, हे आहे मन्मथ स्वामीचं कपिलधाराचं वळण. आता इथून चालू झालं कपिलधारा.
ते गाव आहे,
हा
ते गाव आहे.
मोती गाव आहे का?
हा काय ते समोर योग्यता आहे मध्ये गाडी पण काही चालतं.
फक्त लक्ष करून जाऊ दे, पुढून वाहन असे बंद करू नको, हरण फिरणं वाजवा येत असते. हां, हरण फिरणं वाजवा येते. हां, तसं हरण तरी वाजवते.
दोन्ही ब्रेक दाबून धरले तरी बी वडायच लागली गाडी.
नाही नाही वाजू दे, चढा उतार आहे, दमाने जाऊ दे.
फुल दाबले दोन्ही ब्रेक.
नाही अरे ही काय असली वळण असे ठोकाठोकी होती जरा का नाही होत? आपण दमाने गेलेलं बरं की, काय झालं एवढं.
युक्ती मंदिर
हां नमस्कार मित्रांनो, मंदिर लांबून बघा व्ह्यू.
फेसबुकला तरी टाक.
फेसबुकला नाही, यूट्यूबला. फेसबुक नाही आपल्याकडे, आपण वापरतच नाही फेसबुक. हे वळण आहे, असे खतरनाक वळण घाट आहे.
जात
लक्षात असू द्या की या घाटाला गाडी बंद करून या, अगर चालू करून या, पण हॉर्न वगैरे चालू राहू द्या. कोण पुढे कोण धक्का लागला काय सांगता येत नाही, कारण पुल्ल काही दिसत नाही. तरी पडापडी झाली का इकडे पाऊस पडल्यावर.
माझं बांधते चालतं ते घर जे आहेत का घराखाली जमीन घसरली, वरी घाटावर आहेत घराखाली.
हां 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 मध्ये तर व्हिडिओ काढू देते की नाही काढू देत?
काय
दहा वीस मिनिटाचा बी झाला का आपण. कपिलधारा राष्ट्रीय महामार्ग बघा.
एवढं
एवढं एकच गाव असेल की इथं, दुसरे दोन तीन आहेत.
एवढं पलीकडचं काय माहित नाही, ते पलीकडचं तेवढंच गाव तर माहित आहे.
हां, किती डोंगर आहे, पाऊस जर पडला किती येत असेल पाणी.
पाणी लय येतंय
हे कोणचं इकडं काय
इकडे. त्यांचं ते शाळा काहीतरी निवास काहीतरी
निवास निवासस्थान आहे. हां, जेवढी आता
चला.
ह्याच्यापेक्षा डबली ना तीन पट. First first second लय झालं. सेकंड सुद्धा नाही, फर्स्टच.
हे आहे मंदिर, बघू शकता हे मंदिराचा व्ह्यू. इथं ठेवायचं का बोट बाहेरमध्ये न्यायचे बोट? इथंच ठेवायचे का मध्ये न्यायचे? हां होय,
इथे ठेवली तर जमते, मध्ये बी तर जमते.
ती वॉटरफॉल पली पलीकडे वाटतं की तिकडे जायला जमते का?
हम्म. सोड इथंच गाडीतच कोण खायला चपला.
तिकडे राहू दे ऊन सावलीला बाबा. हे आहे मंदिराचा व्ह्यू. पाणी आलं की हातपाय धुवा, सरळ पायाखाली हा नमस्कार करो हर हर बोले. हे नारळ काढ घ्यायच्यातलं आयला लगीला मग तर थांबला ना कुठं.
तिथं जा.